नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला Like आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
नवापूरमध्ये काँग्रेसचे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवर लक्ष केंद्रित. रणनीती आखण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तयारीसाठी काँग्रेस पक्षाने नवापूरमध्ये जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीला खासदार गोवाल पाडवी, आमदार शिरीष कुमार नाईक, दिलीप नाईक यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि ग्रामपंचायत निवडणुकांसाठी पक्षाची रणनीती निश्चित करण्यावर आणि संघटनात्मक पातळीवर पक्षाला अधिक बळकट करण्यावर या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील विजयासाठी काँग्रेसने आतापासूनच कंबर कसल्याचे या बैठकीतून स्पष्ट झाले आहे.